सर्वांना जय भीम, जय शिवराय. उद्या सहा जून, अर्थात उद्याच उद्याचा दिवस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांचा जो राज्याभिषेक झाला, या राज्याभिषेकाला उद्या सहा जूनला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. या ऐतिहासिक घटनेला उद्या साडेतीनशे वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त फे फेसबुकवरती आपल्या बहुजन संघटक पेजवरती हा विषय लावलेला आहे बोलण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेकाची आजची प्रासंगिकता. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा साडेतीनशेवा राज्याभिषेक आहे आणि या राज्याभिषेकासंदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार व्यक्त केलेले आहेत त्या विचारासंदर्भामध्ये मी बोलणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे शूद्रपूर्वी कोण होते नावाचं जे पुस्तक लिहिलेलं आहे, या शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये <clears throat> जवळपास चौदा पानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर त्यांनी लिहिलेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावरती स्पेशली फक्त राज्याभिषेकावरती चौदा पानं लिहिलेली आहेत. या व्यतिरिक्त शिवाजी महाराजांच्या जीवनावर त्यांनी भरपूर साऱ्या बाबी त्यांच्या आयुष्यभरामध्ये बोललेल्या आहेत. जसं की बदलापूरला शिवजयंतीला एकोणीसशे सत्तावीसला त्यांनी जे भाषण केलं, या भाषणामध्ये शिवाजी महाराजांच्या अंगी कोणते गुण होते, कोणते कौशल्य होते, ज्या जोरावर शिवाजी महाराज महान झाले, त्यांनी स्वराज्य निर्माण केलं, या संदर्भामध्ये बदलापूरला बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केलेलं आहे एकोणीसशे सत्तावीसला. त्या व्यतिरिक्त बाबासाहेब आंबेडकरांनी जी गोष्ट बोलली जाते, संविधान सभेमधलं जे बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण आहे शेवटचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं, ज्या भाषणामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केलेला आहे आणि तो उल्लेख या संदर्भात आहे की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपण जे स्वराज्य निर्माण केलेलं आहे, हे जे नवीन डोलारा लोकशाहीचं निर्माण केलेलं आहे आणि ह्या मेहनतीने ही लोकशाही निर्माण केलेली आहे, परंतु मला भीती वाटते, आपल्या भारताचा इतिहास असा आहे की काही आपल्याच लोकांनी विश्वासघात केला आहे आणि आपलं स्वराज्य मातीमोल झालेलं आहे. मला शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आठवण होते. शिवाजी महाराजांनी जी शिवशाही निर्माण केली, जे स्वराज्य निर्माण केलं, ते स्वराज्य काही आपल्यामधल्याच विश्वासघातकी लोकांमुळं ते संपलेलं आहे, याची मला आठवण होते. हा प्रसंग शिवाजी महाराजांचं स्वराज्य का संपलं, शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये विश्वासघातकी लोक कोण होते, या संदर्भातलं बाबासाहेबांचं भाष्य आहे. ते ते भाष्य पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेतलं जे शेवटचं भाषण केलेलं आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी सव्वीस नोव्हेंबरला संविधान स्वीकारण्यात आलं संविधान सभेद्वारे, आणि मग सव्वीस जानेवारीला एकोणीसशे पन्नासला ते संविधान या देशामध्ये अंमल करण्यात आलं.
तर हा जो विषय आहे, उद्या शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये साडेतीनशेवा त्यांचा राज्याभिषेक दिन आहे. मोठ्या उत्साहामध्ये सर्व महाराष्ट्रभर आणि देशभर तो दिन साजरा होईल. त्याच्या पूर्वसंध्येला आपण हा विषय घेऊन आलेलो आहोत. शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावरती चौदा पानं लिहिलेली आहेत आणि त्या भाषणामध्ये बाबासाहेब त्या पुस्तकामध्ये म्हणतात, शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झालेला आहे याला महाराष्ट्रातील ब्राह्मणांचा विरोध होता. बाबासाहेब पुढे हे सुद्धा म्हणत आहेत की शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केल्यानंतर त्यांना वाटलं की आपण आपलं राज्याभिषेक करून घ्यायला पाहिजे. त्या राज्याभिषेक करून घेताना बाबा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिवाजी महाराजांपुढे जो पर्याय होते त्या पर्यायामध्ये जो औरंगजेब आहे, बादशाह आहे, त्याच्याकडून राजा हा किताब घेणं हा एक पर्याय होता बाबा त्यांच्याकडे. परंतु <clears throat> शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करण्यामागची जी मूळ प्रेरणा आहे ती मूळ प्रेरणा आहे सामाजिक दर्जा उंचावणे. सामाजिक दर्जा उंचावणे, सामाजिक दर्जा दाखवणे यासाठी राज्याभिषेक करून घेणं आवश्यक होतं. आणि तोही राज्याभिषेक वेदोक्त पद्धतीनं वेदातल्या मंत्राद्वारे राज्याभिषेक झाला पाहिजे असं शिवाजी महाराजांना वाटत होतं. आणि त्यामुळं शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करण्याचं ज्यावेळेस ठरवलं त्यावेळेस महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला. आणि विरोधी करणारं जे टोळकं होतं, जी टोळी होती, त्याचा म्होरक्या दुसरा तिसरा कोणी नसून शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ आहे त्याचा जो मुख्य जो पंत आहे मोरोपंत पिंगळे, हा मोरोपंत पिंगळेच त्याच्या विरोधामध्ये होता, शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये होता. आणि त्या टोळक्याचं, विरोधकांच्या टोळक्याचं हा नेतृत्व करत होता मोरोपंत पिंगळे. बाबासाहेब आंबेडकरांनी ही सगळी घटना, ही ऐतिहासिक घटना शूद्रपूर्वी कोण होती या पुस्तकात लिहिलेली आहे. आणि मग ज्यावेळेस राज्याभिषेक करण्यासाठी महाराष्ट्रातील ब्राह्मण तयार नव्हते, एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की महाराष्ट्रातील काही ब्राह्मण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा पुराणोक्त पद्धतीनं अर्थात पुराणातले मंत्र म्हणून करण्यासाठी तयार होते. बघा, दोन गोष्टी आहेत, एक वेदोक्त मंत्र आणि एक पुराणोक्त मंत्र. वेदोक्त मंत्र म्हणजे वेदातले मंत्र, पुराणोक्त मंत्र म्हणजे पुराणामधले मंत्र. जर एखादा क्षत्रिय राजा कोणतेही विधी करत असेल त्याच्यासाठी जे म्हटले जातात विधी ते वेदातले मंत्र म्हटले जातात, त्याला म्हणतात वेदोक्त मंत्र. परंतु जर एखादा शूद्र व्यक्ती राजा झाला किंवा शूद्र व्यक्तीचा एखादा कार्यक्रम असेल आणि त्याच्यामध्ये जर ब्राह्मणाला मंत्र म्हणायचे असेल तर ब्राह्मण लोक शूद्रांच्या कार्यक्रमामध्ये वेदातले मंत्र म्हणत नाही, तर ते पुराणातले मंत्र म्हणतात, त्याला म्हणतात पुराणोक्त मंत्र. आता बाबासाहेब आंबेडकर लिहित आहेत की महाराष्ट्रातील काही ब्राह्मण तयार होते शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी, परंतु तो राज्याभिषेक पुराणोक्त मंत्राने अर्थात पुराणातल्या मंत्र म्हणून करण्यास तयार होते. वेदातले मंत्र म्हणण्यासाठी अर्थात वेदोक्त पद्धतीनं राज्याभिषेक करण्यासाठी महाराष्ट्रातील ब्राह्मण तयार नव्हते.
म्हणून बाबा शिवाजी महाराजांनी त्यांचे जे चिटणीस आहेत बाळाजी आवजी, हे बाळाजी आवजी कायस्थ होते बायकास्ट. बघा, भरपूर सारा कायस्थ आणि ब्राह्मणामध्ये लोकांना वाटतं की ते एकच आहेत, पण तो वेगवेगळे आहेत. कायस्थ आणि ब्राह्मण हे वेगवेगळे आहेत. कायस्थ म्हणजे कोण? अमिताभ बच्चन कायस्थ आहेत. कायस्थ म्हणजे कोण? सुभाषचंद्र बोस कायस्थ आहेत. कायस्थ म्हणजे ओडिसाचे मुख्यमंत्री पटनायक हे कायस्थ आहेत. असे वेगवेगळे लालबहादूर शास्त्री हे कायस्थ आहेत. एक बंगालचे मंत्री मुख्यमंत्री होते ज्योती बसू, ते कायस्थ होते. कायस्थ आणि आपल्या महाराष्ट्रातले जे ठाकरे फॅमिली आहे, प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे कायस्थ आहेत. आणि कायस्थ आणि ब्राह्मण हे वेगवेगळे आहेत. तुम्ही कायस्थांना विचारा वर्णव्यवस्थेत तुम्ही कोण आहात, कायस्थ सांगतात की आम्ही ब्राह् आम्ही क्षत्रिय आहोत. शूद्र लोकांना विचारा कायस्थ कोण आहेत, शूद्र लोक सांगतात कायस्थ हे ब्राह्मण आहेत. <clears throat> ब्राह्मणाला विचारा कायस्थ कोण आहेत, ब्राह्मण सांगतात कायस्थ हे शूद्र आहेत. कायस्थामधला आणि ब्राह्मणामधला जो झगडा आहे तो प्रबोधनकार ठाकरेंनी त्यांचा जो वेगवेगळं जे लिखाण केले त्याच्यातलं जे ग्रामण्यांचा साध्यंत इतिहास नावाचे जे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये त्यांनी ह्या हे सगळ्या बाबी लिहिलेल्या आहेत. मला हे सांगायचं आहे की कायस्थ आणि ब्राह्मणामधला झगडा होय. शिवाजी महाराजांनी त्यांचे जे चिटणीस आहेत हे कायस्थ आहेत बाळाजी आवजी. या बाळाजी आवजींना सांगितलं की तुम्ही गागाभट्टांना काशीला जे आहेत, बनारस जे आहे काशी, काशीला गागाभट्ट राहायचे. हे गागाभट्ट मूळचा औरंगाबाद जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणचा, जे पैठण शहर आहे या पैठणचे होते गागाभट्ट. आणि गागाभट्ट हे नंतरच्या काळा नंतरच्या काळामध्ये ते काशीला गेलेले होते. तर गागाभट्टांना आणण्यासाठी दोन तीन ब्राह्मणाला बाळाजी आवजीनं पाठवलं. त्या तिन्ही ब्राह्मणांचे नावंसुद्धा बाबासाहेबांनी लिहिलेली आहेत त्या पुस्तकात. हे तिन्ही ब्राह्मण गेले आणि वापस आले. त्यांनी गागाभट्टाचं एक लेटर आणलं आणि शिवाजी महाराजांना सुपूर्द केलं, ज्याच्यामध्ये गागाभट्टांना लिहिलं होतं की शिवाजी महाराज तुम्ही शूद्र आहात, त्यामुळं मी राज्याभिषेक तुमचा करू शकत नाही. असं लिहिल्यामुळं मग पेच प्रसंग झाला. आता काय करायचं? शिवाजी महाराज क्षत्रिय आहेत, याचं अगोदर पुरावे गोळा करावं लागतील. बाळाजी आवजीनं काय केलं तर बाळाजी आवजीनं शिवाजी महाराज हे क्षत्रिय आहेत, त्यांच्या जे सिसोदिया जे घराणं आहे मेवाडचं, त्या शिव सिसोदिया घराण्यासोबत शिवाजी महाराजांचे संबंध आहेत आणि त्यांचे ते वंशज आहेत, अशा प्रकारची एक वंशावळ गोळा केली. आणि नेक्स्ट भेटीला गागाभट्टाला पाठ भेटण्यासाठी त्यांनी ब्राह्मणाला न पाठवता कायस्थ लोकांना पाठवलं. आणि का दोन कायस्थ लोक गेले आणि कायस्थ लोक गागा ती जी वंशावळ आहे ती घेऊन गेले काशीला. गागाभट्टाला कन्व्हिन्स केलं आणि गागाभट्टाला घेऊन रायगडावर आले. बाबासाहेब हा सुद्धा एक स्पष्ट उल्लेख करतात की ज्यावेळेस ब्राह्मण लोक गागाभट्टाला घ्यायला गेले तर ब्राह्मण लोकांनी काय सांगितलं माहीत नाही, उलट ते गागाभट्टाचा विरोधातला निरोप घेऊन आले. पण ज्यावेळेस कायस्थ लोक गेले तर कायस्थ लोक काम फते करून आले आणि गागाभट्टाला घेऊन रायगडावरती आले. हा सुद्धा फरक बाबासाहेब आंबेडकर तिथं स्पष्टपणे मांडतात. दुसरा मुद्दा, यानंतर गागाभट्टा ज्यावेळेस रायगडावरती आला त्याला कळालं की इथल्या ब्राह्मणाचा विरोध आहे, मोरोपंत पिंगळेंचा विरोध आहे. मोरोपंत पिंगळे यांनी त्यांची भेट झाली, तो विरोध स्पष्ट झाला. मग त्यानं परत पगडी फिरवली, त्यानं कोलांटी उडी मारली आणि म्हणला की मी आता राज्याभिषेक करायला तयार नाही, कारण शिवाजी हा शूद्रच आहे.
आता बघा, पहिल्यांदा तो तयार झाला होता राज्याभिषेक करण्यासाठी, सेकंड टाइम तो म्हणतोय की मी राज्याभिषेक करू शकत नाही. <clears throat> त्याने कोलांटी उडी मारली. ही कोलांटी उडी बाबासाहेबांना शब्द लिहिलेला आहे की त्याने ती कोलांटी उडी मारली, पगडी फिरवली. आणि त्यानंतर मग काय करावं, कारण तो गागाभट्ट जो राज्याभिषेक करायला तयार झाला होता, हे सरळ सरळ आहे की त्यांना पैशाच्या आमिषापोटी तो तयार झाला होता आणि पैसे घेतल्यामुळे त्याला काम करणं आवश्यक होतं असा उल्लेख बाबासाहेब आंबेडकर करतात. प्रचंड पैसे घेतलेले आहेत त्या काळातले, जे काही पैशाचं साधन असेल, होन असतील, सोनं असेल, तर ते सगळं घेतल्यामुळं त्याला ते राज्याभिषेक करणं आवश्यक होतं. मग बा गागाभट्टानं काय केलं, तर गागाभट्टानं भूमिका अशी मांडली की एक वेळेस मी क्षत्रिय असणाऱ्या बाळाजी आवजीचा राज्याभिषेक करेल. बघा, कायस्थ आहे बाळाजी आवजी, परंतु शूद्र असलेल्या शिवाजीचा मी राज्याभिषेक करणार नाही, असं गागाभट्ट म्हणाला. मग ब्राह्मणांनी विचार केला, आम्हाला कायस्थ नको आहे, एक वेळेस शिवाजी चालेल, मराठा चालेल, शूद्र चालेल, परंतु आम्हाला कायस्थ नको. गागाभट्टानं अशी भूमिका घेतल्यामुळं त्या काळामध्ये गा ब्राह्मण लोक महाराष्ट्रातले तयार झाले. ते म्हणले ठीक आहे, आम्ही शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला मान्यता देऊ, आणि मग मान्यता दिलेली आहे. आणि मग त्यांना तो सगळं वर्णन, वेगवेगळे युरोपियन हे सुद्धा लोक होते, इतिहासकार तिथं, पोर्तुगीज लोक असतील, इंग्लंडहून आले लोक असतील, फ्रान्सचे लोक असतील, यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. आता बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची सगळी ती आकडेवारी मांडलेली आहे, वेगवेगळ्या लेखकांची उदाहरणे देऊन ती आकडेवारी मांडलेली आहे की प्रचंड पैसे देण्यात आले, त्या ब्राह्मणाला दक्षिणा वाटण्यात आल्या. काही ठिकाणी पाचशे ब्राह्मण होते, काही ठिकाणी काही पाच हजार ब्राह्मण होते, आणि हे सगळे विधी पार पाडण्यासाठी मोठा पैसा खर्च करण्यात आला. हे बाबासाहेब आंबेडकरांनी सगळं लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये. आता या गोष्टीवरून आपल्याला एक लक्षात घेण्याची आजची प्रासंगिकता जर बघायचं म्हटलं, ही गोष्ट लक्षात येते की त्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस कायस्थ आणि ब्राह्मणांचा झगडा सुरू झाला, ब्राह्मणांना मराठा राजाला, एका मराठा व्यक्तीला राजा बनवण्यामध्ये त्यांनी मान्यता दिली, परंतु कायस्थांना नको, अशी जी ही बाब आहे, आज आपलं महाराष्ट्रातलं राजकारण हे त्या प्रसंगातून जात आहे असं मला वाटतंय. कारण आज जर तुम्ही बघितलं तर एकनाथ शिंदे हे जे मराठा आहेत, एकनाथ शिंदेला मुख्यमंत्रीपद द्यायला फडणवीस जे ब्राह्मण जातीतील आहेत, आर एस एस असतील, हे तयार आहेत, परंतु कायस्थ असणारे जे प्रबोधनकार ठाकरेचे नातू आहेत उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंना मात्र त्यांचा विरोध आहे. ही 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 त्या काळातली जी घटना आहे बाबासाहेबांनी लिहिलेली, याची प्रासंगिकता आजही आपल्याला मिळते. फडणवीसांना कायस्थ असणारे बाळासाहेब ठाकरे नको आहेत, उद्धव ठाकरे नको आहेत, परंतु मराठा असणारे एक वेळेस एकनाथ शिंदे चालत आहेत. हा फार म्हणजे हा तो अंतर्गतला त्यांचा जो झगडा आहे, त्या अंतर्गतला झगडा शिवाजी महाराजांना माहीत होता, तो फुलेंना माहीत आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांना माहीत आहे. बाबासाहेब आंबेडकरांसोबत सुद्धा खूप सारे कायस्थ लोक होते, जे चित्री आहेत, जे टिपणीस आहेत, एम बी चिटणीस आहेत, हे सर्व कायस्थ लोक बाबासाहेबांसोबत होते, ज्यांनी बाबासाहेबांसाठी बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये कामही केलेलं आहे. प्रबोधनकार ठाकरेंना सपोर्ट करण्याचं काम शाहू महाराज करत होते आणि मग प्रबोधनकार ठाकरेंनी जे काही इतिहास लिहिला तो सगळा इतिहास लोकांसमोर आलेला आहे. शाहू महाराजांना सुद्धा याची कल्पना होती कायस्थ आणि ब्राह्मणामध्ये झगडा आहे. आणि ह्या सगळ्या बाबी आपण आजची प्रासंगिकता हीच आहे की ह्या चौदा पानं जे बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत, शूद्रपूर्वी कोण होते, याच्या इतिहासाची आजच्या सुद्धा प्रासंगिकता लक्षात येते. आर एस एस असेल, बी जे पी असेल, यांना ठाकरे नको आहेत. एक वेळेस दुसरा एखादा मराठा मुख्यमंत्री चालतो, परंतु ठाकरे चालत नाहीत, प्रचंड विरोध होतो आणि शिवसेना फोडली जाते. याची मला वाटतं की हा इतिहास सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्यातले ते ब्राह्मण आणि कायस्थामध्ये जो अंतर्गत कलह आहे, हा अंतर्गत कलह हजारो वर्षापासून सुरू आहे, तो आजही राजकारणामध्ये तुम्हाला आम्हाला तो प्रकाशानं जाणवतो आणि तो दिसतो सुद्धा, मोठ्या लेवलला तो दिसतो. ज्यावेळेस पंडित नेहरू आणि सुभाषचंद्र बोस दोन्ही काँग्रेसचे नेते होते गांधींच्या नंतर, सुभाषचंद्र बोस हे कायस्थ आहेत तर प्र नेहरू हे ब्राह्मण आहेत. त्यावेळेस सुद्धा चंद्र बोसला सुभाषबाबूंना कसं बायकॉट केलं जातं आहे आणि मग नंतरच्या काळात त्यांचा एरोप्लेनमध्ये कसं काय क्रॅश होतं आहे, हा सगळा वेगळा मुद्दा आहे. लालबहादूर शास्त्रींचा मृत्यू हा सुद्धा संशयास्पद होतो, तेही कायस्थ आहेत. तर या बाबीसुद्धा नंतर आपल्या भारताच्या आजच्याही राजकारणामध्ये, या भारत स्वतंत्र झाल्याच्या राजकारणामध्ये याची प्रासंगिकता दिसते. सांगायचा मुद्दा आहे की शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो राज्याभिषेकाचा सगळा गोष्टी लिहिलेल्या आहेत, त्यांनी जे प्रबोधनकार ठाकरेंचं ग्रामण्यांचा साध्यंत इतिहास हे जे पुस्तक आहे, या पुस्तकाचा उल्लेख केला आहे, शूद्रपूर्वी कोण होते, आणि त्या पुस्तकामध्ये उल्लेख करून त्यांनी हा सगळा ज्याला नव्यानं अभ्यास करायचा या सगळ्या बाबी त्यांनी ग्रामण्यांचा साध्यंत इतिहास वाचावा असा सल्लाही बाबासाहेबांचा आहे की ज्याच्यामध्ये या सगळ्या भूमिका आहेत. तर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला उद्या साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत, यानिमित्त या बाबी महत्त्वपूर्ण आहेत ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या आहेत. शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांचा उल्लेख का आहे, याचं कारण काय आहे? याचं कारण हे आहे की बाबासाहेब आंबेडकर उदाहरण देत होते की ब्राह्मण लोक वर्ण बदलतात आणि ते वर्ण बदलायला त्यांना पैसे मिळाले तरी वर्ण बदलू शकतात, लाच घेऊन वर्ण बदलतात, एखाद्याचा कुणाला क्षत्रियमध्ये टाकायचं, कुणाला शूद्रामध्ये टाकायचं, कुणाला वैश्यामध्ये टाकायचं, हे पैसे घेऊन लाच घेऊन ब्राह्मण लोक वर्ण बदलतात. याचा एव्हिडन्स देण्यासाठी आणि त्याला एव्हिडन्स देण्यासाठी त्यांनी हा सगळा किस्सा लिहिलेला आहे. शिवाजी महाराजांना ज्यावेळेस त्यांनी सिसोदिया घराण्याशी ही वंशावळ जोडली, बाबासाहेबांनी लिहिले, मग सिसोदिया घराणं हे जे राजपूत आहे हे हेच क्षत्रिय आहेत का, हा नवीन प्रश्न निर्माण झाला त्या काळामध्ये. कारण राजपूत लोक ब्राह्मणांनी हे लिहिलेलं आहे नंद अंतम क्षत्रिय अंतम, अर्थात कलियुगामध्ये कोणीही क्षत्रिय नाही असं ब्राह्मणानं लिहिलेलं आहे. मग प्रश्न पडतो आजच्या काळात क्षत्रिय आहेत कुठून, कुठून आले हे क्षत्रिय, जर क्षत्रियच कुणी नाही. शिवाजी महाराजही क्षत्रिय नाही, त्याचा जो तर्क होता ब्राह्मणांचा तो हाच होता की कलियुगात कुणी क्षत्रिय नाहीत, क्षत्रिय दो एकही माणूस राहिलेला नाही. कारण परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. जर पृथ्वी निक्षत्रिय झाली तर एकही औषधाला जर क्षत्रियच माणूस उरलेला नाही तर मग शिवाजी महाराज क्षत्रिय कसे असतील? कुणीच क्षत्रिय नाही. परशुरामानं सगळ्या क्षत्रियांना मारून टाकलेलं आहे.
हा जो धागा आहे, हा जो पुराणातला धागा आहे, हा पकडून ब्राह्मणी आर्ग्युमेंट करत होते. मग आमचाही ब्राह्मणाला सवाल आहे की मग आज जे राजपूत लोक स्वतःला क्षत्रिय म्हणतात ते कुठून आले क्षत्रिय? तर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या इतिहासकारांचे उल्लेख केलेले आहेत या पुस्तकामध्ये. शूद्रपुरी कोण होते आणि इतिहासकारांचे उल्लेख करून बाबासाहेब म्हणतात की राजपूत लोकसुद्धा हे हून लोक आहेत, परकीय लोक आहेत, जे चौथ्या पाचव्या शतकामध्ये भारतामध्ये आले. जसे की शक आले, हून आले, कुशाण आले, आर्य आले, मुघल आले, इंग्रज आले, डच आले, फ्रेंच आले. तसेच हून लोक जे भारतामध्ये आले ते हून लोक दुसरे तिसरे कोणी नसून तेच राजपूत लोक आहेत, ते विदेशी लोक आहेत, असंही या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे राजपूत लोकांच्या संदर्भामध्ये. आणि मग जर ते विदेशातून आहेत तर मग त्यांना राज्य क्षत्रियांचा दर्जा कसा काय मिळाला? तर ब्राह्मणांनी नंतरच्या कालखंडामध्ये त्यांना अग्नीच्या समोर मंत्र म्हणून त्यांना अग्नीच्या समोरचे मंत्र म्हटले आणि नंतर त्यांना क्षत्रियांचा दर्जा दिला. आणि मग क्षत्रियांचा दर्जा दिल्यानंतर या क्षत्रिय राजपूत लोकांनी बौद्ध लोकांच्या कत्तली केल्या, बौद्ध लोकांच्या कत्तली केल्या असं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. या शूद्रपुरी कोण होती या पुस्तकामध्ये याचा सगळा वृत्तांत आहे. तर हा हाही बाब आहे. तर सिसोदिया घराण्याशीच का संबंध जोडले याचंही उत्तर हे आहे. बाबासाहेबांनी याचंही उत्तर दिलेलं आहे. याचं कारण हे आहे की जर तुम्ही बघितलं असेल, काही राजपूत घराण्यांनी मुघलांना आपल्या आया बहिणी बायको म्हणून दिलेल्या होत्या. जसं जोधा अकबर तुम्ही पिक्चर बघितला असेल की जोधा ही राजपूत आहे, ती अकबराला देण्यात आलेली आहे. तर असे जे उदाहरण आहेत, तर ज्या घराण्यातल्या महिला र मुघलांना दिल्या होत्या त्या घराण्यासोबत शिवाजी महाराजांचा वंश जोडला नसून जे सिसोदिया घराणं आहे, सिसोदिया घराण्यामध्ये त्यांच्या घरातल्या लोकांनी मुघलांना आपल्या बहिणी दिलेल्या नव्हत्या, ते शुद्ध वंश मानला जायचा, म्हणून शिवाजी महाराजांचा संबंध सिसोदिया घराण्यासोबत जोडला गेला. जे तुम्ही पद्मावत पिक्चरमध्ये जी पद्मावती दाखवलेली आहे ते सिसोदिया घराण्याच्या, ते सगळं सिसो सिसोदिया घराणं आहे, जे की मुसलमानांना किंवा बाहेरच्या शक्तींना शरण गेले नाहीत असा त्याचा अर्थ आहे. तर बाबासाहेबांनी याचं हेही उत्तर दिलेलं आहे की सिसोदिया घराणंच का, आणि हा सगळा राज्याभिषेक नंतरच्या काळामध्ये झालेला आहे. मग जे निश्चलपुरीचे गोसावी आहेत, निश्चलपुरीच्या यांचं त्याला विरोध होता आणि मग त्यांनी काही सांगितलं. नंतर मग त्यांच्या सांगण्यानंतर मग तेराव्या दिवशी जिजा मातांचा हे झाला. नंतरच्या काळामध्ये घोड्याची पाक जळाली, घोडे जळाले, हे अपशकून झाला. आणि मग नंतरच्या काळामध्ये जो दुसरा राज्याभिषेकही शिवाजी महाराजांनी करून दिला. दुसरा राज्याभिषेक हा तांत्र पद्धतीनं, शाक्त पद्धतीनं, तांत्रिक मंत्र म्हणून करण्यात आलेला आहे. तो अवैदिक पद्धत आहे. एक वैदिक पद्धत म्हणजे वेदातले मंत्र आणि वेदाच्या व्यतिरिक्त जी पद्धत आहे त्याला अवैदिक पद्धत म्हणतात. त्या पद्धतीनं तो राज्याभिषेक, दुसरा राज्याभिषेकही झालेला आहे शिवाजी महाराजांचा. तर शिवाजी महाराजांचा ब्राह्मणाकडूनच राज्याभिषेक करणे आणि तोही वैदिक पद्धतीनेच राज्याभिषेक करण्यामागचा जो उद्देश आहे तो सामाजिक दर्जा हासिल करून घेणे हा आहे, असं बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. परंतु ब्राह्मणांनी नंतरच्या काळामध्ये जे शिवाजी महाराजांचा जो मुलगा आहे संभाजी महाराज, त्यांचा दुसरा मुलगा राजाराम महाराज, यांना काही अडचण नाही झाली. संभाजी महाराजांचा मुलगा नंतर शाहू महाराज, पहिला शाहू, आणि शाहूंच्या नंतर मग रामजी रामजी महाराज आणि त्याच्यानंतर दुसरा शाहू, दुसरा शाहूनंतर मग प्रतापसिंह. भीमा कोरेगावच्या लढाईच्या दरम्यान जे साताऱ्याच्या गादीवर जे राजे होते ते आहेत प्रतापसिंह भोसले.
आणि या प्रतापसिंह भोसलेंना सुद्धा ब्राह्मणांनी वाद केला की हे क्षत्रिय नाही. म्हणजे शिवाजी महाराजांच्या गादीनंतर दोन झाल्या, एक कोल्हापूरची गादी आणि एक साताऱ्याची गादी. तर ह्या साताऱ्याच्या गादीचे जे वंशज आहेत छत्रपती प्रतापसिंह भोसले, या अठराशे तीसला मोठी एक बैठक झाली, ब्राह्मणांची एक परिषद घ्यावी लागली आणि त्या परिषदेमध्ये परत ब्राह्मणांनी काही ब्राह्मणांनी विरोध केला होता की हे क्षत्रिय नाहीत, परंतु त्या परिषदेमध्ये ठरलं की नाही नाही हे क्षत्रिय आहे. म्हणजे ब्राह्मण एकदा निर्णय दिलेलाही बदलतात, याचंही उदाहरण बाबासाहेबांनी दिले प्रतापसिंह भोसलेंच्या मार्फत. आणि दुसरं जी कोल्हापूरची गादी आहे, राजर्षी शाहू महाराजांचा तर माहीतच आहे, तो जो आंघोळीचा किस्सा आहे, वेदोक्त मंत्र आणि पुराणोक्त मंत्र, ब्राह्मण तयार नव्हते शाहू महाराजांचं साठी मंत्र म्हणायला, आणि जे मंत्र होते ते पुराणातले मंत्र चालू होते. त्याला नंतर शाहू महाराजांनी प्रचंड विरोध केलेला आहे आणि त्यांचंही म्हणणं होतं, त्या काळात तो विरोध झाला. टिळकांनी केसरीमध्ये लिहिलं की ब्राह्मण लोकांनी त्या काळातल्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये शिवाजी महाराजांना क्षत्रियाचा दर्जा दिला होता. हे तात्पुरतं स्वरूप होतं, हे टेम्पररी होतं, तो परमनंट दर्जा नव्हता, असंही टिळकांनी केसरीमध्ये त्या काळात लिहिलेलं आहे. तर हा सगळा वृत्तांत बाबासाहेबांनी म्हणजे शाहू महाराजांचा असेल, बाबासाहेब महाराजांचा असेल किंवा छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा असेल, म्हणजे शाहू महाराजांच्या म्हणजे सॉरी शिवाजी महाराजांच्या ज्या दोन गाद्यानंतर झाल्या त्यांच्याही वंशजांचं काय झालं, ते पैसा दिल्यानंतर या वेगवेगळ्या बाबी झाल्यानंतर वर्ण बदलतात, वर्ण फिरवतात, या बाबीसुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये लिहिलेल्या आहेत. तर माझी विनंती आहे की उद्या साडेतीनशे वर्ष होत आहेत शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला, तर त्यानिमित्त हे बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपुरी कोण होते, हू वेअर the Shudras या पुस्तकामध्ये जे चौदा पानं लिहिलेले आहेत शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावरती, हे प्रत्येकाने मुळातून वाचावेत आणि तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय.